शेतीच्या वादातून झालेल्या भांडणामध्ये चकलांबा पोलीस ठाण्यात परस्पर तक्रारीवरून अदखलपात्र गुन्हे नोंद झाले आहेत. यामध्ये प्रतिबंधात्मक कारवाई न करण्यासाठी चकलांबा पोलीस ठाण्यातील हवालदार मारुती रघुनाथ केदार यानं 5,000 रुपयाची लाच घेतली. त्याला पकडतानाच घेतलेल्या 5,000 रुपये त्याने तोंडात टाकले. चावून चावून गिळण्याचा देखील प्रयत्न केला, मात्र एसीबीच्या पथकानं त्याला त्वरित पकडलंय.
नाक दाबून तोंड उघडत त्याच्या तोंडातील रोख 5,000 रुपये काढून जप्त केले. ही कारवाई मंगळवारी दुपारी छत्रपती संभाजीनगरच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केली. तक्रारदार व त्याचे चुलते यांच्या शेतातील वादातून भांडणं झालं होतं. त्यामध्ये प्रतिबंधक कारवाईमध्ये मदत करण्यासाठी हवालदार केदार याने 5,000 रुपयाच्या लाचेची मागणी केली. मंगळवारी संबंधिताने छत्रपती संभाजीनगरच्या पथकाकडे तक्रार केली. खात्री करून 5,000 रुपयाची लाच घेताना केदार याला पकडलं. तक्रारदार हा दिव्यांग आहे, तरी त्याला वारंवार पोलीस ठाण्यात बोलावून घेत मारुती केदार याने त्याला त्रास दिला. तुझा जमीन तहसीलदार यांच्याकडे जामीन आहे, त्याला पैसे लागतात. त्यांनी जर जामीन नाकारला तर तुला जेलमध्ये जावं लागेल, अशी भीती केदारने तक्रारदाराला दाखवली होती. या त्रासाला वैतागून एसीबीकडे तक्रार करण्यात आली होती. चकलांबा पोलीस ठाणे कायम वादात असतं. येथील ठाणेदार सहपोलीस निरीक्षक नारायण एकशिंगे यांच्या वाळूच्या कारवाया वादात असतात. एखादी कारवाई केली की वरिष्ठांकडून वाहवा मिळवण्यासाठी बोमाटा केला जातो. प्रत्यक्षात आतून मात्र काहीसं वेगळं आहे. याची चौकशी देखील करण्यात येत आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. Bureau report, AIN news, Sambhajinagar.